शुभ सकाळ मित्रांनो. तर आजचा दिवस आहे तिसरा. तर आज रविवार आहे आणि आज आहे मॅच. आपण छोट्या अंडर सिक्स्टीन मध्ये matches चालू आहे. आपण घेतलेली एक शिव फायटरची ती. तर आता आपण जाऊया तिथे, बघूया कसं काय ते. नंतर येऊन नाश्ता करूया आणि बघूया काय काय आणि matches जरा बघू, दाखवतो. चला जाऊया पिल्लो, जाऊया जाऊया चला.
सार्थक बावधाने तिसऱ्या नंबरला सार्थक बावधाने. कृष्णा गोळे.
ए वाव, ए दाखव काय आलंय.
Second round.
हे पण आले शिवला गेला. चावी आणि चावी लवकर चल.
गाडी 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 सुट्टी
कुठे छोटी गाडी? टी शर्ट घातलं नाही,
गाडी.
लवकर चल. हे बघा, हे बघा. कमरेवर हात, कमरेवर हात, कमरेवर हात. हा गाणं बोल, गाणं बोल. तर मॅच आपल्या चालू होणार आहेत बारा वाजता. हा बिल्लो, बारा वाजता चालू होणार. तर आपण जाऊया नंतर. ह्याने तिकडून आणलेत बलून. तोपर्यंत आपण नाश्ता करून घेऊ. नाश्त्याला काय आहे? सँडविच आणि केचप. आता मस्तपैकी आपण घरी घरी बनवलेले सँडविच, जे काल दिवस टू मध्ये तुम्ही बघितले असेल, बनवत होतो आम्ही.
मामा हे पाहिजे, अम्मा हे पाहिजे.
हा, त्याची रेसिपी आहे आपल्या चॅनलवर. हा काढतो.
तुला पाहिजे अजून
नको बस. तर आता सँडविच खाऊन घेऊ.
आम्हाला पाहिजे.
आणि वाजले किती? साडे अकरा. साडे अकरा वाजले. हा, बारा वाजता आहेत matches. छान मस्त. तर जाऊया आपण बारा वाजता आता नाश्ता करून घेऊ आणि बघूया जेवणाला काय बनतंय.
बाबाच्या बघू आणि तुम्हाला काय म्हणतोय?
हा, पिल्लू दाखवणार आहे,
बिदुरा काय नाही शिरा दे.
शिव दाखवेल काय काय बनतंय.
काय काय म्हणतोय?
ओके, तर आम्ही आता नाश्ता करतो.
काय आम्ही आजच्या करतोय.
Copy paste, copy paste.
Happy best.
हम्म, चला खाऊया.
खाऊया खाऊया.
हा हा.
पहिल्या षटकात मार्गाचा पहिल्या चेंडूवर चार धावा घेतलेल्या. पुन्हा एकदा गजाल क्षेत्ररक्षण आणि चार. दोन चेंडू म्हणजे आठ धावा झालेल्या आहेत. पहिल्या षटकात अजून मार्गस्थ निर्धावाचा चेंडू
ए
आणि पाच झालेला आहे. पार्थ बॉलरचं नाव काय?
जागेवर ना घे.
ऋषिकेश, बॉलरचं नाव आदर्श करतो आधी. पहिला चेंडू वेदसाठी. वेदने सुंदर कडून एका धावेसाठी.
हा, वेळ प्ले. चालेल चालेल चालेल.
दुसरा चेंडू पुन्हा एका एका धावेसाठी, एका धावे समाधान.
शॉर्ट आहे या.
पुन्हा एकदा एका धावेसाठी आणि सुंदर फलंदाज क्षेत्ररक्षण.
चल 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 चल. हा, शाबाश.
देखा असा खेळ पाहायला मिळाला तिकडे जाधवकडून. धावसंख्या एक नंबर, धावसंख्या झाली एकोणीस. चार चेंडू एकोणीस धावा.
ट्राय कर, स्ट्राईक घे तुला.
दुसऱ्या षटकाचा पाचवा चेंडू मार्गस्थ.
ट्राय घे.
मोठा प्रहार करणारा
नाही आता तर
टॉस होईल श्री साई इलेव्हन या संघाच्या कर्णधाराने टॉस विन झालेला आहे. चेंडू वाईटच्या कोपऱ्यात अनंतरगाव सुपर क्षेत्ररक्षण मुस्तकी मागे मात्र वीर घाणेकर.
एक्स्ट्रा नको. पकड. स्टॉप कर, स्टॉप कर.
निर्धाव चेंडू.
बस.
धावसंख्या असते, धावसंख्या झाली ती
हा, आउट. हा, रन नाही, रन नाही, रन नाही.
रन दोन ला दोन, सॉरी चुकीची दुरुस्ती.
आ, शाबाश यार, बॉलिंग यार.
असं असफल ठरतोय तो राज आणि गेलाय तंबूच्या आसऱ्यात. आता मात्र एका चेंडूमध्ये दोन धावांची गरज.
आमच्या उघडा बांबू.
बोल, गरम झाला गरम.
ए दररोज दररोज गाडी काय देतो रे. चल ना, चल ना भाय, चल ना भाय. इकडं कोण आहे? कोण काय बनवतंय? पोळा बनवतोय, पोळा.
त्याच्यात टाकते.
मी पोळा घ्यायला चाललोय. नाही झाला अजून काय?
पोळा आता टाकते.
आता टाकताय. ए बाय, हा गाव बाय. हा टी शर्ट कुठे तुझं?
गरम झालं सांग खेळून.
हे तुला चिक्की. हा खा खा. टी शर्ट घाल ना यार, फोटो कसा काढू यार? मग टी शर्ट घाल ना. हा घाल छान छान. ओलं नाही ना बघ, ओलं नाही ना, ओलं नाही ना, मग घाल ना तू. ओलं आहे दुसरा, दुसरा दुसरा
आताच काढलाय ते.
दुसरा. पण आलोय ताईकडे, कारण की भावाजी बनवत आहे स्पेशल पोळा जो आपल्याला हवाय.
अंडू का बोलो. हे बघ, याने काय केले ना मामा पण बारा.
हा एक पोळा काढ लवकरच टी शर्ट. मारे ला ला ला.
टी शर्ट आहे ते घाल.
ये इकडं. ते कुठलं टी शर्ट आहे? ते मागच्या वर्षीच आहे.
हा, मग पाच वाजता कबूतर माझ्या.
<laughs> एवढं मोठं आहे.
थोडी नाहीये.
हे बघा,
ते बघ.
एवढं छोटं होत आहे.
ये, ये.
काय पाहिजे ते? ओलं आहे टी शर्ट,
जरासं घालायला परत काढायचं.
ओलं आहे ना येडे.
बनियान नाही घरात, सगळ्या खाली आहे.
मग दुसरं घाल ना. काय टी शर्ट फोटो काढायचा बोलतोय
त्याला काय नखरे आहे.
ना पिल्लू.
तर बनियान कुठे इथे?
स्पेशल पोळा बघूया आपण, स्पेशल कसा बनतोय.
ठीक आहे, मी टाईट आहे.
चमच्याने पसरवलं त्या पिल्लूसाठी आहे.
हा बाप्पाचा पोळा आहे.
या.
अच्छा कुठे मग घाल ना, चल ना, चल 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 लवकर तिकडं तिकडे जा. हा चल फुटबॉल. या या. <laughs> ए भाई पकड़ो ना यार, ये पकड़ो ना, हमारा फुटबॉल मॅच दिखाओ ना यार. या या या. आता लागेल बॉल ना, बॉल ना मार, नीट पकड कॅमेरा. ए ए भाई, ए ए भाई. <laughs> बाय. चला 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 चला, बॉल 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 गया गया गया, किचन में गया भाई, किचन में गया. अरे टाका ना यार, काय करतोय या. हे, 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 हे. आज खूप ताई नाही यार, पावली खूप आहे. चल, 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 चल. कम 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 कम. ओ ओ ओ भाई, बोल किया यार, बोल किया, हा बोल किया यार.
आले.
आता आमचा पोळा बनतोय. हा, कुठे गेला?
तुलाच बनवते.
चला चला, अंडू का पोहा खाओ, चलो चलो भाई, चलो चलो चलो, इधर इधर चेअर में बैठो.
चला मी खाते.
बनवतोय बाबा, बाबा बनवतोय. चला खा इथं पटापट, चला. आज जेवायचा स्पेशल मेनू संडेचा. पिल्लू काय आहे?
चिकन.
नो, खेकडा.
नो.
क्रॅप्स, खेकडा आणि
कॅट. आणि
भाऊजींनी बनवलेला अंड्याचा पोळा आणि हे चिकन
हे चिकन.
आणि भाकरी.
कलेजी बोललास ना?
बांगडे.
हा, आता खाऊया आपण क्रॅप्स नक्की.
खाऊया खाऊया.
हा चला, आता क्रॅप्स आणि आपण खाऊया मस्तपैकी रस्सा पिऊया.
खाऊया. पिऊया.
हा, कॉपी पेस्ट होणार आहे.
पिपी.
कोण?
तर मित्रांनो, संपलाय आपला डे, दिवस तिसरा, दिवस तिसरा संपलाय. तर अं, दुसरी टीम जिंकलेली आहे. आपले चाळीतले दादाचे होते, त्यांनीच ऑर्गनायझेशन केले, त्याचीच टीम जिंकली फायनल, काँग्रेस त्याला. तर मी नंतर झोपलो, तर त्यामुळे त्या फायनलला गेलो नाही. आणि तर संपला तिसरा दिवस. कसा वाटला ते कमेंट, लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया उद्या दिवस चारमध्ये. तर कशा वाटतं daily vlog सांगा, कमेंट विमेंट करा जरा. तर उद्या काय सोमवार आहे, बघूया दिवस चार.